तर मित्रांनो नमस्कार, पुन्हा एकदा आपले चॅनलवर स्वागत आहे. मित्रांनो, मी आज आहे जाळीचा देव या देवस्थानी. आज आपण दर्शन घेणार आहोत. जाळीचा देव बुलढाणा जिल्ह्यातलं एक प्रसिद्ध देवालय. तरी शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की पहा, आपल्याला नक्की आवडेल. चला तर मित्रांनो, आमच्यासोबत आहेत मीराबाई. त्या आम्हाला या जाळीचा देव या देवस्थानाविषयी माहिती सांगणार आहे. मीराताई, सांगा.
आम्ही गेले 30 वर्ष, 30-35 वर्ष जाळीच्या देवाला येतो. पण माझ्या अनुभवानुसार मी जसपासून येते तसपासून म्हणजे मला इतके काय देवाचे अनुभव आले की ते देवा इतकं श्रेष्ठ कुणीच नाही आहे. आणि माझ्या बाबतीत सुद्धा सांगायचं म्हणजे तर माझा देव म्हणजे माझं सर्व काही आहे. मी जर म्हटले कुठं गावाला निघाले जर समजायची बाबा माझ्या संगत चला, आणि ती गोष्ट मला कधीच कुठं काही अडचण येत नाही. मुस्लिम समाजाच्या महिला सुद्धा मी माझ्या बरोबर घेऊन आले, तर त्यांना सुद्धा इतका अनुभव आला. कोणत्या देवापेक्षा जास्त श्रेष्ठ माझे सर्वज्ञ आहे. तेव्हा सर्वज्ञांशिवाय मी दुसरं काही माझ्या दुसरीकडे काही नाही.
तर मित्रांनो, आपण जसं मीराताईंनी सांगितलं, या देवाची ख्याती, त्यांना आलेले अनुभव त्यांनी आपले कथन केलेले आहे. चला आपण पण या दर्शनाला जाऊया. आम्हाला पण दर्शनाची ओढ लागलेली आहे आता. तर मित्रांनो, आपण पाहू शकता आपण पोचलेलो आहोत देवस्थान जाळीचा देव येथे, श्री क्षेत्र जाळीचा देव. आज आपण पाहणार आहोत चक्रधर स्वामींचे हे सुंदर मंदिर आपल्याला पुढे दिसत आहे. या मंदिरात आपण जाणार आहोत. चला तर मित्रांनो, जाऊया मंदिरामध्ये. तर मित्रांनो, आम्ही मंदिरात पोहोचलेलो आहोत. इथे आरती सुरू झालेली आहे. बघा, आम्ही भाग्यवान आहोत की अगदी आरतीच्या वेळेस या ठिकाणी पोहोचलेलो आहोत. चला आपण पण आमच्यासोबत आरतीमध्ये सामील व्हा. चला आपण जाऊया मंदिराच्या आतमध्ये. बघा मित्रांनो.
तर मित्रांनो, आपण आहोत जाळीचा देव श्री चक्रधर स्वामीचे मंदिर आहे हे आणि mahanubhav पंथीयाचे अतिशय पवित्र समजले जाणारे तीर्थक्षेत्र आहे. या ठिकाणी mahanubhav पंथीय मोठ्या संख्येने दर्शनार्थ येत असतात. आपण पाहू शकता, आम्ही पोचलो मंदिरात आणि आरतीला सुरुवात झालेली होती. अजूनही आरती सुरू आहे. म्हटलं आपल्याला सर्व मंदिर दाखवावं. आता आम्ही मंदिराच्या या बाजूस आलेलो आहोत. चला बघूया आणखी काय काय आहे. मित्रांनो, या बाजूस एक गेट आहे, श्री सर्वज्ञ महाद्वार म्हणून त्याला नाव आहे. बघूया गेटच्या पलीकडे आपल्याला काय पाहायला मिळते. अतिशय मनमोहक दृश्य आपल्याला आता पाहायला मिळणार आहे. जाळीच्या देवाचं हे सर्वज्ञ द्वार. या द्वारामधून आपण जसं खाली येतो, या बाजूस येतो. बघा मित्रांनो, काय दृश्य आहे. या पायऱ्या 901 पायऱ्या आहे म्हणतात. मित्रांनो, या आहेत त्या पायऱ्या. जर आपण सावळजबारा या गावाकडून आलात तर त्या ठिकाणी आपण वाहन ठेवून या पायऱ्याने आपल्याला वर असं चालत 901 पायऱ्या चढून वर यावे लागते. जवळपास 1 तास लागतो आपल्याला या पूर्ण पायऱ्या चढायला आणि त्यानंतर आपण या जाळीचा देव या तीर्थक्षेत्री पोहोचतो. चक्रधर स्वामीचं हे मंदिर आहे, जसं की मी यापूर्वी तुम्हाला सांगितलं. आणि बघा मित्रांनो, या सर्वज्ञ द्वारमधून जसं आपण पोचतो या द्वारात तर आपल्याला हे भव्य मंदिर, जाळीचा देव हे मंदिर आपल्याला दृष्टीस पडते. चला जाऊया आपण मंदिरामध्ये. तर मित्रांनो, चक्रधर स्वामीचे हे सुंदर मंदिर, जाळीचा देव म्हणून प्रसिद्ध असलेलं बुलढाणा जिल्ह्यातलं हे प्रसिद्ध ठिकाण 25 किलोमीटर अंतरावर आहे. बुलढाण्यापासून 25 किलोमीटर अंतरावर आहे आणि रोड पण चांगला आहे. या मंदिरापर्यंत येण्यासाठी आपण बाय रोड इथे येऊ शकतो. खूप चांगला रोड आहे. चला आपण आणखीन मंदिराचे काही दृश्य तुम्हाला दाखवतो. चला जाऊया मंदिराकडे. मित्रांनो, श्री चक्रधर मंदिर, श्री क्षेत्र वालसावंगी स्वामीचे चरणांकित तीर्थस्थान क्रमांक 5 येथून फक्त 10 किलोमीटर अंतरावर आहे. या ठिकाणी आल्यावर आपण तिथे सुद्धा जाऊन दर्शन करू शकतो. तर बघा मित्रांनो, श्री चक्रधर मंदिर संस्थान जिथे आपण आता उभे आहोत, याला श्री क्षेत्र जाळीचा देव, भाविकाचे श्रद्धास्थान असलेले श्री जाळीचे बाबा, अनेकांचे दुःख दैन्य पाप ताप दूर करणारे असे जागृत देवस्थान आहे. भाविकांचे मनोरथ पूर्ण करणारे, मनाला आत्मशांती प्रदान करणारे स्थान आहे. सभोवताल असलेली ही दरी बघा मित्रांनो, खोल दरी आपण पाहू शकता या बाजूला. आणि हे आहे मुख्य प्रवेशद्वार मंदिराचे. सुंदर मंदिर, अगदी परतवाड्याच्या धर्तीवरच बनवलेलं हे मंदिर दिसत आहे. परतवाड्याचा अष्टमासिद्धी आपण यापूर्वीच्या आमच्या व्हिडिओमध्ये पाहिलेलाच आहे. बघा मित्रांनो, चक्रधर स्वामीचं मंदिर, जाळीचा देव म्हणून प्रसिद्ध असलेलं हे मंदिर आपण पाहत आहात, दर्शन घेत आहात. बघा किती सुंदर मूर्ती. मित्रांनो, या आहेत पादुका चक्रधर स्वामींच्या, आपण दर्शन घेऊया.
तर मित्रांनो, कसा वाटला आपल्याला आजचा व्हिडिओ? आपल्या प्रतिक्रिया नेहमीप्रमाणे नक्की कळवा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि पहिल्यांदाच जर चॅनलवर आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र प्लीज विसरू नका. पुन्हा भेटू लवकरच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.